आपणा सर्वांना योग दिनाच्या मनपूर्वक हार्दिक हार्दिक शुभेच्छा. दरवर्षीप्रमाणे जिल्हा परिषद पूर्ण प्राथमिक केंद्रशाळा झरेवाडी या शाळेमध्ये योग दिन मोठ्या उत्साहात पार पडला. या निमित्तानं जिल्हा परिषद रत्नागिरी शिक्षणाधिकारी योजना श्री किरण लोहार साहेब यांची उपस्थिती प्रार्थनीय होती. त्याचबरोबर झरेवाडी केंद्राचे केंद्रप्रमुख विष्णू पवार सर हे देखील या ठिकाणी उपस्थित होते. सर्व शिक्षकवृंद, त्याचबरोबर सर्व विद्यार्थी यांनी योग दिनाच्या निमित्तानं वेगवेगळी प्रात्यक्षिकं, आसनं करून हा दिवस अत्यंत चांगल्या पद्धतीने साजरा केला. श्री लोहार साहेब यांनी विद्यार्थ्यांना बहुमोल मार्गदर्शन केले. पुन्हा एकदा आपण सर्वांना योग दिनाच्या भरभरून हार्दिक हार्दिक शुभेच्छा. स्वस्थ राहा, मस्त रहा, आनंदी राहा. धन्यवाद.